नेटवर्क
आणि दोन कॉपी घ्या दिली. Debit freeze, documents to be submit, K Y C document on record, loan formalities pending.
तर पण मागे पण त्यांनी मला सिग्नेचरसाठी फक्त हे केलेलं, मग आता काय राहिलं? त्या म्हणाल्या हो, मग त्या तेव्हा काय म्हणाला माहिती आहे का, मला रात्री त्यांनी फोन केला का मॅडम माझ्याकडून एक सिग्नेचर राहिली आहे, तुम्ही
Gold loan घेतलाय का?
तुमची क तुमची चुकी आहे ना ती, कस्टमरची
या. मग मी
हो हो हो
चुकी नाही.
मग
हो हो.
तुम्ही विसरले.
मी आली रिटर्न.
थांबा, मी बोलतो. तुमची चुकी होती, मग कस्टमरचे अकाउंट का सीज करता?
तेव्हा ठीक आहे, तेव्हा केला, पण आता परत केलं आहे.
आम्ही तिथेही तुम्हाला काय बोललो नाही. हे सेकंड टाईम म्हणजे हा प्रॉब्लेम आहे ना, पूर्ण अकाउंटच तिथून हँडल होतो आमचा.
अरे बापरे.
मला ॲक्च्युली कारण का पेमेंट मला करावी लागते, रोजची पेमेंट असते माझी बँकेत.
मला भाईंदरवरतून इकडे यायला लागलं परत. आणि त्या दिवशी आम्ही जवळजवळ साडेचार ते पाच तास ट्रॉफिकमध्ये राहून इथं ठाण्याला आलो परत मग.
मला एक रुपया का होईना, पण मला ह्याच्यातून पेमेंट करावी लागते.
अरे बापरे, हो हो हो. जान्हवी मॅडम.
आमचं ट्रान्झॅक्शन बघा तुम्ही, त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन काय होतं का डेली त्याच्यामधूनच पेमेंट इकडे तिकडे करायला लागतो.
तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन समजेल ना. मला मालासाठीही ट्रान्झॅक्शन करावं लागतं.
अरे बाप नाही, थांबा थांबा, हे करतो आम्ही. कदम गीता दिलीप, त्यांचं A D B G B four ninety four आहे आणि फोर नाईंटी फोरमध्येच काहीतरी सिग्नेचर वगैरे पेंडिंग असेल, बघ जरा.
नाही, सिग्नेचर पेंडिंग होती ते झालं, बोलवून घेतलं.
सिग्नेचर करून गेली मी, बोलून घेतलं त्यांनी मला.
Four ninety four, four sixty four बघ जरा. दोन्ही डॉक्युमेंट काढून बघ, फोर नाईंटी फोर आणि फोर सिक्स्टी फोर. नाही नाही, A D B G four ninety four, four ninety फोरला काही प्रॉब्लेम नाही आहे, आत्ताच घेतलं आहे.
पण मला कॉल करायचा ना त्यांनी.
नाही, त्याच्यासाठी नसेल फ्रीज केलं, हे के वाय सी डॉक्युमेंट incomplete आहेत.
के वाय सी तर पूर्ण आहे
ते तर
डॉक्युमेंट
माझी, सगळं आहे माझं.
ऑनलाईन पण होते ना मॅडम, आपल्याकडे सिस्टम आहे ना तशा.
त्या दिवशी सगळंच झालं आहे माझं. मी आधार कार्ड वगैरे सेकंड टाईम घेऊन आले.
नाही, थांबा थांबा थांबा, घेते घेते. के वाय सी बघते.
रात्री आम्ही आहे ना सी एन जी भरायला जेव्हा गेलो आहे,
के वाय सीच आहे, के वाय सी आहे.
मग मी तेच म्हणते, त्या दिवशी मी आधार कार्ड वगैरे सगळं घेऊन आली मग.
आता मॅसेज पण तसाच आला आहे ना के वाय सी करताना ना.
नाही, मॅनेजर स्वीस येते मला ते सारखं सारखं.
एस बी थ्री वन काय तो number? A D three one three six
Three one three six one. हां.
ठीक आहे. अकाउंट डेबिट फ्रीज करायची एवढं.
नाही ना, मला एवढं लांबून यायला लागतं आणि ते बाहेर होते तरी आले.
Three zero four four two eight double seven.
हे बघा, काल मी केलं ना.
मी रात्री मॅनेजरला फोन केला आहे.
तेरा अकरा तेरा अकरा म्हणजे कालच केलंय फ्रीज.
हां,
हां, अचानक फ्रीज झालं आहे ना, आम्ही तिथे आम्हाला प्रॉब्लेम क्रिएट झाला तो पूर्ण.
हॅलो.
हे बघा, मी ट्राय करून बघितलं ना, काहीच नाही झालं माझं.
ते नरेंद्रची रेकॉर्डिंग मला दाखव.
हां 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 ठीक आहे. हॅलो, त्यांची एक शेअर मेंबरशिप तुमची घ्यावी लागणार आहे.
हा, पण मॅडम, काही पद्धत असते ना का
पण बोलायला
थांबा,
बोलून का बाबा काय
पाहिजे ना.
करायचा होता.
अकाउंट आहे डायरेक्ट कॉल करायला पाहिजे
नाही नाही, बरोबर.
सांगायला पाहिजे, कॉल करायला पाहिजे, मेसेज करायला पाहिजे, ईमेल करायला पाहिजे.
कस्टमरला. ते मामांच्याकडे नंबर आहे. त्यांनी रा रात्री आम्ही त्यांना फोन केला. मी माझा मॅनेजर आहे ना, त्याला रात्री मी मला सी एन जीचे पैसे करायला लावले.
डायरेक्ट स्विच केलाय. हा, तर त्याने सी एन जीचे बिचाऱ्यांनी पेमेंट केले. दाखवू का?
सहाशे पासष्ट रुपयासाठी मला त्याला मेसेज करायला लागला आहे का मी पंपावरती आलो आहे आणि इथं आता काय होत नाही आहे.
नरेन भाईंनी ना. एक मिनिट हा.
नाही, थांबा, मी काढलं, फ्रीज काढलंय आता तुमचे
हे बघा, त्यांना
तुमचा असा काही
दोन्ही शेअर.
लिटरली आम्ही
प्रॉब्लेम असेल ना तर आम्हाला सांगा, आम्ही अकाउंट ट्रान्सफर करून घेऊ.
नाही नाही नाही, सॉरी, परत
आम्हाला प्रॉब्लेम होतो भिवंडीहून यायला.
ट्रान्सफर करून नाही.
नाही होणार. आणि फ्रीज तर डायरेक्ट नाही करणार आम्ही काही अकाउंट.
डायरेक्ट फ्रीज होतंय ना,
चुकीचं आहे. मी वरती
नाही नाही
सेकंड टाइम आहे ही.
हेड ऑफिसला डायरेक्ट कंप्लेंट करणार मग हे.
नाही नाही ते झालं, कारण ते आम्हाला फॉर्मॅलिटी कंप्लीट. पण फोन केला असेल, फोन उचलला असेल तर तेरा तारीख म्हणजे कालचीच आहे.
नाही ना, फोन नाही आला मला. कालची बघा ना, मला कॉल जर आला असता
कालचीच आहे. फोन नाही, काहीच नाही आहे तुमचा.
मग कॉल सगळे आले असते तरी तुम्ही येऊन गेला असाल.
ना, पण मी आले असते, पण
हां.
तुम्ही भिवंडीला राहता?
मला कॉल.
मग भिवंडीला मी मागे तुम्हाला सांगितलं नाही का, तुमच्या बँकेमध्ये आमचे अकाउंट आहे.
मी माहेर इकडे.
पंधरा सोळा हजार अकाउंट आहेत आमचे.
मी राहायला इकडे होती. हे माझं माहेर आहे, ते माझं सासर आहे, पण माझ्या इकडचे घरातल्यांचे सगळ्यांचे अकाउंट इकडे आहेत.
नाही, आता परत होणार नाही. सॉरी, म्हणजे what ever is done.
नाही, Sorry नाही, तुम्ही सॉरी बोलून ते काय फायदा?
नाही नाही नाही, तसं नाही, आम्ही फ्रीज करायच्या आधी काय केलं.
तुम्हाला पण माहित नाही ही गोष्ट. तुम्ही सॉरी बोलून कसं जमेल?
नाही नाही, तसं नाही.
ही सेकंड टाईम झाली ना.
हॅलो, ते कस्टमर आलेत आता, ते सही घ्या ते फॉर्मॅलिटी.
पण त्यांनी मला कॉलही नाही.